शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवा सोळावा राज्यस्तरीय वर्धापन दिन व महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा दिमाखात प्रेरणादायी वातावरणात संपन्न झालाय. प्रतिनिधी शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवा, अहिल्यानगर. समाजमनावर आपली निपक्ष, निर्भीड आणि ज्वलंत पत्रकारिता कोरून ठेवणाऱ्या शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवेचा सोळावा राज्यस्तरीय वर्धापन दिन आणि महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा एक संस्मरणीय पर्वणीच ठरलाय. या भव्य सोहळ्याचं सुयोग्य नेतृत्व संपादक माननीय रमेश जेठे सर यांनी सौजन्यशील आणि प्रभावी पद्धतीनं पार पाडलं. राज्यभरातील मान्यवर, कर्तृत्ववान आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वांनी या सोहळ्यास हजेरी लावली. पद्मश्री पोपटराव पवार, आदर्श सरपंच हिवरे बाजार यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक वेगळीच उंची लाभली. त्यांनी ग्रामविकास आणि लोकसहभाग यावर प्रभावी मार्गदर्शन करत उपस्थितांना विचार प्रवृत्त केलं. सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार मनोज कुमार शंकरराव आगे, साहित्यिक टी एस चव्हाण, डॉक्टर बबन जोगदंड, नगरसेवक नितीन वाघमारे लातूर आणि सामाजिक कार्यकर्ते रवी शिंदे यांना देखील गौरवण्यात आलं. एकूण एकोणतीस मान्यवर व्यक्तींना महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस. माननीय भरत विटकर, माननीय राजेशजी ननवरे, माननीय सदाशिव उत्तम जाधव, माननीय कर्नल ऋषिकेश भानुदासराव धोत्रे, माननीय कृष्णा पवार, माननीय डॉक्टर मोहसिन युसुफ शेख, माननीय ॲडव्होकेट साहेबराव शंकरराव बेळे, माननीय चंद्रकांत शांताराम शहासने, कीर्ती श्रीकांत भंडगे, माननीय युवराज फकीरा खोकरे, कीर्ती पवार, माननीय बालाजी गोविंदराव जाधव, माननीय अप्पासाहेब भीमराज दूस, ॲडव्होकेट ललित सोहनलाल गुंदेचा, माननीय राजकुमार लक्ष्मण आघाव, सिने अभिनेत्री प्रीती सांगवान, धर्मात्मा श्री मिश्रीमल पूनमचंद मुथ्था, सिने अभिनेत्री राणी कासलीवाल, माननीय ऋषिकेश नारायण हराळ, माननीय संदीप अशोक कुसळकर, माननीय रवींद्र भोरूभाऊ नामदेव मस्के, माननीय आदिनाथ धनवटे, माननीय दीपेश पिटेकर, माननीय किरण सखाराम दांगडे, प्राध्यापक डॉक्टर सुहास पाखरे, माननीय प्रसाद दगाजी मोरे, माननीय बाबासाहेब कोंडीराम पवार, माननीय श्रीमंत तुळशीराम लष्करे, माननीय रवी तिम्मा शिंदे या सर्वांना सन्मानाने गौरवण्यात आलं. हे सर्व पुरस्कारार्थी आपल्या कार्यातून समाजाला दिशा देणारे दीपस्तंभ ठरलेत. कार्यक्रमाला साहित्य, शिक्षण, कृषी, पत्रकारिता, विज्ञान, कला, क्रीडा, सांस्कृतिक, प्रशासन व समाजसेवा क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. संपूर्ण कार्यक्रम सिने अवॉर्ड थाटात आयोजित करण्यात आला. या भव्य आयोजनासाठी शौकतभाई शेख, शिवाजी ननवरे, विशाल जेठे, हरीश बंडीवडार, सुरेश जेठे, बबलू विटेकर, मयूर मिरे, राजेश धनवटे, नीरज जेठे आणि संपूर्ण शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवा परिवार यांचं विशेष योगदान लाभलंय. हा कार्यक्रम सिनेमा अवॉर्डप्रमाणे ऐतिहासिक करण्यासाठी उद्धव काळापहाड, प्रियांका मॅडम, विशाल जेठे यांच्यामुळे झाल्यानं त्यांचं सगळीकडे कौतुक होताना दिसतंय हे विशेष.
शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवा समाजहितासाठी नव्या जोमानं कार्यरत राहील हीच अपेक्षा.
करणाऱ्या कार्यकर्त्यांचा, अधिकाऱ्यांचा, पत्रकारांचा, उद्योजकांचा आणि समाजसेवी लोकांचा या ठिकाणी सन्मान केला. तो समाजासाठी प्रेरणादायक असा असून यातून निश्चितपणे या पुरस्कारामुळे नवी प्रेरणा निर्माण होऊन राज्यामध्ये, देशामध्ये राष्ट्रीय आणि सामाजिक कार्य उभं राहील अशा प्रकारचा हा सन्मान सोहळा होता. त्यांच्या या उपक्रमासाठी मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
पत्रकारितेचा आत्मा, निर्भयता आणि समाजदायित्व.